साखरा परिसरात बेधुंद वाऱ्यासह गारपिटीने झोडपले. शेतातून जाणाऱ्या वीज कंपनीचे टॉवर कोसळल्याने शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान. साखरा गावात महिलांच्या घरावर झाड कोसळल्याने घरांची पडझड. घाटंजी तालुक्यातील साखरा परिसरात अचानक बेधुंद वाऱ्यासह पाण्याने हजेरी लावली. त्यात बेधुंद वाऱ्यासह गारही पडल्या असून त्यात गावालगत असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतातून जाणाऱ्या वीज कंपनीचे दोन टॉवर बेधुंद वाऱ्यात कोसळून पडल्याने शेतकऱ्यांचे शेतातील विजेची खांब तुटून पडल्याने अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या शेतीचा खरीप हंगामाला सुरुवात होण्याअगोदर काल झालेल्या अवकाळी पावसाने वीज कंपनीचे दोन टॉवर कोसळून शेतातील विजेची खांबे तुटून पडल्याने शेती निसर्गाच्या भरोशावर कशी करावी आणि पाणी वेळेवर न आल्यास चालू झालेल्या खरीप हंगामात पिकांची पेरणी करून उगवलेली पिके कशी जगवावी असा प्रश्न साखरा येथील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पडला आहे. निसर्गाच्या लहरीपणामुळे जरी वीज कंपनीचे टॉवर पडले असेल तरी पण वीज कंपनीच्या कामाविषयी शंका निर्माण होत आहे. त्यामुळे कंपनीच्या बोगस कामामुळे आज शेतकऱ्यांचे शेतातील जे नुकसान झाले आहे त्याच्या नुकसान भरपाईकरिता जबाबदार कोण, टॉवरची बांधकाम करणारी कंपनी की प्रशासन, असा प्रश्न नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पडला आहे. तसेच काल वाऱ्यासह गारपिटीने जवळपास तासभर झोडपले असून बेधुंद वाऱ्याने रस्त्यावर आणि गावातील झाडे घरांवर कोसळून घरांची पडझड झाली आहे. एका लक्ष्मीबाई लचमा कंदलवार ही म्हातारी महिला एकटी घरामध्ये असताना तिच्या घरावर शाळेच्या आवारातील झाड कोसळून पडल्याने ती राहत असलेल्या मातीच्या घराचे मोठे नुकसान झाले आहे. आणि सुदैवाने ती महिला त्यावेळेस घरात असूनही सुखरूप बाहेर निघाली आणि कोणतीही जीवितहानी झाली नाही. अशा निसर्गाच्या लहरीपणापासून आपल्याला संरक्षण मिळावं याकरिता नुकसानग्रस्त महिला घरकुलाची मागणी करीत आहे. शासनाचे प्रत्येक गरिबांना पक्क घर देण्याचे धोरण आखत असताना काल झालेल्या नुकसानग्रस्त महिला ही विधवा असून तिला प्राधान्याने घरकुल देण्यात यावे अशी मागणी नुकसानग्रस्त महिलांनी केली आहे. तसेच कालच्या पावसाने घाटंजी ते पारवा पांढरकवडा रोडवर अनेक झाडे कोसळून पडल्याने वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली होती. प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four, aapki awaz.